जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय. माझे नाव लक्ष्मीबाई सीताराम खैरनार, राहणार ओझर. म्हाळसामाता पुण्यतिथी आम्ही सगळ्या महिला साजरा करत असतो. अकरा तारीख तर अठरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम साजरा होत आहे. तर आमच्या महिलांची अशी <clears throat> भूमिका आहे का आम्हाला पहिले अनुष्ठान नव्हते, बाबाजीने आम्हाला अनुष्ठानला बसवलं. आम्ही आता ऐंशी ऐंशी सालापासून आम्ही बाबाजीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होतो. महिलांना पूर्वी काहीही माहीत नव्हतं, अनुष्ठान हे माहीत नव्हतं, देवदेव करायचं माहीत नव्हतं. पण जसे बाबांनी अनुष्ठान सुरू केले तसे महिला अनुष्ठानला येत राहिल्या, तर त्यांना सगळी संधी भेटली, देव करायची संधी भेटली, अनुष्ठान करायची संधी भेटली, बाबाजीची सेवा कशी करायची संधी भेटली. तसंच आमची कमिटी आहे चाळीस लो चाळीस महिलांची कमिटी, तर आमच्या कमिटीमध्ये आम्हाला आमच्या पैठणकरताई कामं वाटून देत्या. त्याप्रमाणे आम्ही गावगाव फिरतो, महिलांना प्रचार करतो. तर प्रचार करत असताना एका महिलांनी असं विचारलं, बाई दूध करायला लागली. म्हणलं नाही बाई आम्हाला टाईम नाही. तर ती दूध करायला आली, तेवढ्या टायमात ती आमच्याकडं आली. म्हणे का हो ताई तुम्हाला एक विचारू का? म्हणले विचारा. अहो म्हणे मला तीन मुली आहे आणि मुलगाच नाही आहे. तर मी म्हणले बाई तुम्ही अनुष्ठानला बसा, तुम्हाला मुलगाच होईल. तर त्या अनुष्ठानला बसल्या, एक वर्षात त्यांना मुलगा झाला, त्यांना खूप आनंद झाला. एवढं बोलून माझे दोन शब्द संपिते.